तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नवीन वर्ष साजरे करण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरील धाबे होणार फुल. शासनाचे कोणतेही परवाने न घेता खुलेआम मद्य विक्री व प्राशन. मुंबई गोवा महामार्गावरील ढाब्यांवर एक्साइज ड्युटी परवाने न घेता शासनाचा कर चुकवून खुलेआम मद्य विक्री व प्राशन केले जात आहे. नवीन वर्ष साजरे करण्यासाठी या धाब्यांवर मद्यपी गर्दी करतात. ख्रिसमस पासूनच हे धाबे फुल असतात. एकीकडे महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून रीतसर परवाने घेणारे व्यावसायिक लाखोंचा कर भरून शासनाची तिजोरी भरत आहेत. त्या बदल्यात त्यांना अनेक कायदेशीर प्रक्रियांचा ससेमिरा पार करावा लागतो. ते करूनही राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी त्यांच्यावर कडी नजर ठेवत कारवाया करतात. मात्र मुंबई गोवा महामार्गावरील विना अनुज्ञप्ती मद्यप्राशन विक्री करणाऱ्या ढाब्यांवर थातुरमातुर कारवाई करून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी ढाब्यांवर मेहरबानी करत असल्याचे दिसून येत आहे. आजही तिथे मोठ्या प्रमाणावर मद्य विक्री व मद्य सेवन केले जात आहे. कडक मोहीम राबवण्याची मागणी केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना पत्र देऊन केली आहे. तसेच उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांना याबाबत भेटून पत्र देण्यात येणार असल्याचे समजते. मुंबई, ठाणे, पनवेल भरारी पथकासह उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचे दरमहा खिसे भरत असल्याने क्षुल्लक कारवाया दाखवल्या जात आहेत. या ठिकाणी मद्य विक्री परवाना नसताना देखील मोठ्या प्रमाणात विक्री व प्राशन करण्यास मद्यपी येत असल्याने शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत आहे. या हॉटेल चालकाकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाची कोणतीही परवानगी, अनुज्ञप्ती नसताना बेकायदेशीररित्या मद्य विक्री व मद्यप्राशन सुरू आहे. पळस्पे फाटा ते कर्नाळा दरम्यान hotel Sai palace, hotel Aswad dhaba, Sadguru dhaba, Khandoba dhaba, Jai Bajrang dhaba, Nakhwa family garden restaurant, Sailila dhaba, hotel Matoshri dhaba, Jai Malhar dhaba, Khanderaya dhaba, hotel Utsav garden dhaba, hotel Jaywant dhaba, Jai Bajrang dhaba, hotel Sai Ekvira dhaba, hotel golden bell, hotel Nakhwa, hotel Satbara, hotel Matoshri, hotel Jai Malhar, hotel Sangram, hotel Jai Sadguru, hotel Karnala, Dilli dhaba या धाब्यांवर मद्य विक्री होत असल्याने संबंधितांवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी नुसार कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.